नमस्कार मंडळी, Annpurnakhadyapakkruti या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी असा एग हाफ फ्राय मसाला ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी दोन अंडी घेतलेली आहेत. त्यानंतर दोन टोमॅटो असे मी बारीक चिरून असे ठेचून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, आलं आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण हाफ फ्राय करून घेऊया. इकडे मी तवा घेतलेला आहे. आपण आता या तव्यावरती तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता यावरती अंडी आहेत ती अशी फोडायची आहेत, बघू शकता तुम्ही. व चवीनुसार मीठ घालायचं आहे, काळी मिरी पावडर घालायची आहे व आपला हाफ फ्राय तयार झालेला आहे. आपण आता हा डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच तव्यामध्ये आपण आता थोडंसं परत तेल घालायचं आहे. त्यानंतर जो आपण टोमॅटो ठेचून घेतला होता तो घालायचा आहे व आलं आणि मिरचीचा ठेचा आहे तो घालायचा आहे. त्यानंतर मसाले घालायचे आहेत, लाल तिखट मसाला घालायचा आहे. त्यानंतर गरम मसाला आहे तो घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे व परतवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटं टोमॅटो आहे तो चांगला मऊसूद झाला पाहिजे. आपण आता या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता टोमॅटो आपला चांगला मऊसूद झालेला आहे आणि आपला मस्तपैकी असा फ्राय मसाला पण बघू शकता तुम्ही तयार झालेला आहे. त्यानंतर आपण आता याच तव्यामध्ये आपण पाव आहेत ते असे थोडे फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं तेल घालायचं आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती असे पाव आहेत ते असे शेकून घ्यायचे आहेत.
बघू शकता तुम्ही, आपले पाव आहेत ते शेकून मस्तपैकी असे झालेले आहेत. आपण आता या एग फ्रायवर मस्तपैकी असा मसाला आहे तो घालायचा आहे आणि मस्तपैकी असं पावाबरोबर तुम्ही खाऊ शकता. आहे की नाही एकदम झटपट तयार होणारी सोपी रेसिपी. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.